आणि आम्ही पोहोचलो सप्तपुरींपैकी एक धाम श्री जगन्नाथपुरी येथे. श्री jagannath puri dham हे भारत देशाच्या ओडिशा राज्यातील पुरी शहरामधील एक पवित्र हिंदू मंदिर आहे. मंदिरामध्ये श्री जगन्नाथ, श्री बलभद्र, देवी सुभद्रा यांच्या लाकडी मूर्ती आहेत. असे म्हणतात की या मंदिराची उभारणी राजा अनंग भीमदेव यांनी केली. श्री जगन्नाथ, त्यांचे मोठे बंधू बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांची रथयात्रा हे जगन्नाथपुरीचे वैशिष्ट्य आहे. जगन्नाथ मंदिराची रथयात्रा दरवर्षी आषाढ महिन्यातल्या शुक्ल पक्षातील द्वितीयेपासून सुरू होते. ही यात्रा जगन्नाथपुरीला सुरू होऊन जनकपुरीला समाप्त होते. गुंदेचं मंदिर येथे आपल्या मावशीच्या निवासस्थानी हे तीन भावंडे रथात बसून जातात, अशी यामागील धारणा आहे. नमस्कार मंडळी, मी सुदर्शन म्हात्रे सर्वांचं स्वागत करतो थेट जगन्नाथपुरीहून. आजचा आपला जगन्नाथपुरी सिरीजचा पाचवा दिवस आहे आणि आपण येऊन ठेपलोय श्री जगन्नाथपुरी धामला. जय जगन्नाथ.
ओडिशा राज्यातील जगन्नाथपुरी याच्या रस्त्यावर आपण चालतोय. जगन्नाथपुरी धामबद्दल आपण थोडी माहिती घेऊ. श्री हरी विष्णू यांचे चार धाम या जगामध्ये आहेत. सर्वप्रथम जो धा धाम आहे बद्रीनाथ, दुसरा आहे द्वारका धाम, तिसरा आहे जगन्नाथपुरी आणि चौथा आहे रामेश्वरम. बद्रीनाथ या ठिकाणी श्रीहरी विष्णू हे स्नान करण्यासाठी येतात, द्वारकेला वस्त्र बदलतात आणि आपण जिथे आहोत जगन्नाथपुरी इथे ते जेवणासाठी येतात, म्हणजे भोजनासाठी येतात. इथे त्यांना छप्पन भोग लागतात. आणि रामेश्वरम जो धाम आहे श्रीहरी विष्णूंचा, जो चौथा धाम आहे, तिथे ते विश्राम करतात. असे चार धाम आहेत. तर त्यातल्या तिसऱ्या धामामध्ये आपण आहोत जगन्नाथपुरीला. नमस्कार मंडळी, मी सुदर्शन म्हात्रे पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो सुदर्शन म्हात्रे ब्लॉग्स या आपल्या चॅनलवर. आता आपण पोहोचले पुरी या स्टेशनला. आजचा ब्लॉग हा पूर्ण पुरीवरच असणार आहे. साईट सीइंग आणि पुरीचं दर्शन आता आपण घेणार आहोत. चला तर मग जाऊया. या ब्लॉगमध्ये तुम्ही असेच राहा.
गाडी किती वेळ थांबली?
हां,
गाडी किती वेळ थांबलेली?
ही लास्ट स्टेशन आहे. एकदम सकाळ झाली आहे. हॉटेलमध्ये आलो आम्ही, चेक इन केला आहे. बघू शकता फ्रेश फ्रूट्स भेटतात पुरीच्या रस्त्यावर. चेरी घेतली, चेरी चेरी आणि ती काळी द्राक्ष घेतोय मी खाण्यासाठी. एकदम फ्रेश फ्रूट दिसली, खाण्याची इच्छा झाली. बघू शकता ते काका देत आहेत. पुरीचा रस्ता बघा. सकाळी साडेसहा वाजले.
हॉटेलमध्ये आलेलो आहेत आम्ही, बघू शकता रूम बघू शकता. इकडे पुढे गॅलरी आहे. हे पुरी शहर बघू शकता. आता फ्रेश होतो, फ्रेश झाल्यानंतर थोडा नाश्ता करतो आणि मग फिरायला निघतो. आज नुकत्याच हॉटेलमधून बाहेर पडलो आणि दर्शनाला चाललोय. बघू शकता रोडवरून माणसं आहेत. ते ऑटोने मागे आणून सोडलं. तिथनं नऊशे मीटर आपल्याला पायी जायला लागतंय. जय जगन्नाथ. ट्रेडिशनल अटायर केलंय भगवान जगन्नाथांच्या दर्शनासाठी. ट्रेडिशनल अटायर करायला पाहिजे. बघू शकता कुर्ता आहे, जुनाच आहे, नवीन घ्यायला वेळ नाही भेटला. जय जगन्नाथ. मुख्य मंदिर दिसायला लागलंय. त्या मुख्य मंदिरात वरील ध्वज आपल्याला दिसायला लागलाय. बघू शकता जगन्नाथपुरीचं हे मंदिर बघू शकता मंडळी. मंदिर आहे, मंदिराचा झेंडा दिसतोय फडकताना. जगन्नाथपुरीतलं हे जगन्नाथांचं मंदिर. आपण चाललोय. ही दर्शनाची रांग बघू शकता किती लांब आहे. हे मंदिर आहे, हे मुख्य मंदिर आहे. इकडे मोबाईल अलाउड नाही आहे असं मला समजलंय. जिथपर्यंत मोबाईल अलाउड करतील तो तिथपर्यंत मी फुटेज दाखवीन. बघू शकता हे मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आहे पूर्व बाजूचं सिंहद्वार. या मंदिराला चार द्वार आहेत. सिंहद्वार, वाघ्रद्वार, अश्वद्वार आणि हत्तीद्वार. हे पहिलं आणि मुख्य द्वार आहे सिंहद्वार. ह्याच द्वारातून रथयात्रा बाहेर निघते भगवान श्रीकृष्णांची, ब बलरामांची आणि सुभद्रांची. बघू शकता भरपूर गर्दी आहे. हे बघा, हे दिसत आहेत, हे ब जगन्नाथांची सावली आहे, साया बोलतात. जे हिंदू धर्माच्या बाहेरचे लोक आहेत त्यांना आपले जगन्नाथ स्वामी कसे दिसतात हे दाखवण्यासाठी हे ही प्रतिकृती आहे, छाया बोलतात त्याला. आपला वरती दिसतोय तो ध्वज आहे आणि त्याच्या खाली जो हा हा जो चक्र दिसतोय, हा जो चक्र आहे ना त्याला नीलचक्र बोल बोलतात. चारी बाजूने कोणत्याही साईडने त्याला बघितलं ना तर ते आपल्याकडेच असं दिसतं, बघू शकता. आणि हे जगन्नाथ स्वामींची साया, सिंहद्वार आपण बघतोय जगन्नाथपुरीचं.
माझ्या मागे बघू शकता सिंहद्वार, मुख्य द्वार आहे जगन्नाथपुरीचं. आता आपण जाऊया, दर्शन रांगेत राहूया, कारण मोबाईल अलाव नाही आहे मंदिरा परिसरात, मोबाईल अजिबात अलाव नाही आहे. आपण बाहेर आलेलो, मी पाय मुख्य प्रवेशद्वार दाखवण्यासाठी आलेलो. इकडनंच रथयात्रा बाहेर निघते भगवान जगन्नाथांची. मंदिर परिसर बघू शकता, तिकडे तो नीलचक्र सुद्धा दिसतोय, झेंडा प- फडकतोय. सनातनी धर्माचा तो झेंडा आहे, भगवा झेंडा, भगवा ध्वज. आता आपण स्वतः दर्शन रांगेत उभं राहू. मोबाईल अलाव नसल्यामुळे आतमधला फुटेज दाखवता येणार नाहीये, त्यासाठी मी पहिले येऊन इकडे व्हिडिओ शूट केले आहे. इथून तो नीलचक्र एकदम क्लिअर दिसतो आणि झेंडा सुद्धा क्लिअर दिसतोय. हा बघू शकता जो नीलचक्र आहे तो चारी बाजूने कोणत्या दिशेने जर बघितला तो आपल्याकडेच आहे असं वाटतं. बघू शकता जगन्नाथपुरीच्या मुख्य मंदिराचं हे हे रहस्य आहे, अजूनपर्यंत कोणाला उघडले उलगडलेलं नाही. हा झेंडा बघू शकता, उलट दिशेने वा फडकतोय, वाऱ्याच्या विरुद्ध दिशेने फडकतोय.
हरि अनंत हरि कथा अनंता, कहहि सुनहि बहु विधि सब संता.
दर्शन घेऊन बाहेर आलेलो होतो आपण आता. तिथल्या एका पंडितांनी मला खूप सुंदर माहिती दिली मंदिर मंदिराची. बारा वर्षांनी, दर बारा वर्षांनी इथल्या मूर्त्या चेंज होतात आणि इथल्या मूर्ती लाकडाने बनवलेल्या असतात, त्या त्यासुद्धा नीलच्या लाकडाने बनव बनवलेल्या असतात. आणि एक त्यांनी अजून एक माहिती दिली, ते श्रीकृष्णाचं हृदय या त्या मूर्तीमध्ये ठेवलं जातं आणि ज्यावेळी ते हृदय त्या मूर्तीमध्ये ठेवलं जातं ना, त्यावेळी या पूर्ण पुरी शहराची लाईट घालवली जाते आणि जे पंडित असतात त्यांच्या डोळ्यावर पट्टी बांधली जाते आणि हातात मौजे असतात आणि त्या मौजेने ते हृदय म्हणजे जे ब्रह्म पदार्थ या शहरात त्याला ब्रह्म बोलतात, ते ब्रह्म दुसऱ्या नवीन मूर्तीत स्थापित केलं जातं, असं त्यांनी मला माहिती दिली. बघू शकता जगन्नाथपुरीचं आपण आज भ्रमण करतोय, भरपूर गर्दी आहे. आज एकादशीचा दिवस आहे आणि एकादशीच्या दिवशी मला भगवान श्रीकृष्णांचं दर्शन झालंय, माझ्या फॅमिलीचं सुद्धा दर्शन झालंय. ते शॉपिंगला आलेत आणि मी इकडे ब्लॉगिंग करतोय. शॉपिंग महत्त्वाची आहे त्यांना. आणि आईवडिलांसोबत जे दर्शन झालं भरपूर बरं वाटतंय, कारण गंगासागरचं सुद्धा दर्शन झालंय आणि जगन्नाथपुरीचं सुद्धा दर्शन होतंय. हे जगन्नाथपुरीचं मुख्य मंदिर आहे आणि व्यवस्था बघा, हे पोलीस स्टेशन आहे, खूप चोख व्यवस्था आहे, सुरक्षेची सुद्धा चोख व्यवस्था आहे, बघू शकता. इकडे मार्केट आहे, चला आपण पण मार्केटला जाऊ आता. मंदिर खरंच खूप बघण्यासारखं आहे. जर तुम्हाला वेळ मिळाला किंवा तुम्हाला यायचं असेल तर नक्की जरूर येऊन भेट द्या जगन्नाथपुरीला. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर. बघू शकता मम्मीने शॉपिंग केले, पप्पांना घ्यायला लावलंय, ते शॉपिंग करते. आम्ही फक्त आणि फक्त पिशव्या हातात धरतोय.
शॉपिंग चालू आहे बाबा, साड्यांची शॉपिंग चालू आहे. साड्याच साड्या, किती साड्या असल्या तरी कमीच पडतात. गणपतीला पाच साड्या घेतलेल्या, तरी पण दिवाळीला दोन साड्या पाहिजे होत्या. वा, कुर्ता बघू शकता, कुर्ता वेडिंग अटायर दिसतोय. कुर्ता is love यार. दिवाळीला घालतो फक्त, लक्ष्मीपूजनाला, पण भारी आहे. शॉपिंग करत करत मी पुढे आलोय, ते दुसऱ्या दुकानात आहेत. मला हे भगवान जगन्नाथ, सुभद्रा माता आणि बलभद्रा यांची ही क्यूट वाटली मूर्ती. ही पूजा घरात ठेवण्यासाठी मी घेतोय. कितने में दिए?
Seventy rupees.
कितने में?
Seventy.
सत्तर रुपयाला बोलतायत. बघू शकता, भारी आहे, मला भरपूर आवडली, ही घेतली मी. प्रसाद शॉप शॉप बघू शकता तुम्ही, प्रसाद, भगवान जगन्नाथांचा प्रसाद. प्रसाद घेतला आपण, बघू शकता प्रसाद. हा ट्रेडिशनल कुर्ता मला जास्त आवडलाय, म्हणजे यातला माझ्याकडे नव्हता म्हणून मी हा घेतलाय. जगन्नाथपुरीची पहिली माझ्यासाठी मी केलेली ही खरेदी आहे. बघू शकता भगवान सूर्यनारायण आणि भगवान जगन्नाथ यांची ही युती. सूर्य पश्चिमेला मावळतोय आणि भगवान जगन्नाथांचं हे मंदिर, काय दृश्य आहे. हे जगन्नाथपुरीचं मार्केट आहे आणि मार्केटमध्ये एक मंदिर आहे, बघू शकता. हे मंदिर आहे, मार्केटमधलं मंदिर आहे. जगन्नाथपुरीच्या मार्केटमधलं हे दुर्गा मातेचं मंदिर आहे, बघू शकता. संध्याकाळी सात वाजता उघडतंय. बघू शकता मंदिर किती लांब आहे. आणि ह्या इथून आता मी तुम्हाला दाखवतो एक्झॅक्ट, मी रोड क्रॉस करतो आता, तुम्ही बघूच शकता. हे बघा, आर्मीचे जवान्स आहेत. इथून दर्शन रांग सुरू होते. ओरिया लँग्वेजमध्ये लिहिलं आहे, इंग्लिशमध्ये सुद्धा लिहिलं आहे इथे, welcome way to temple Jagannath Puri. Mobile अजिबात अलाव नाही आहे, चामडा अजिबात अलाव नाही आहे. मोबाईलसाठी इथे सेपरेट स्टँड्स आहेत, ते सुद्धा तुम्हाला मी दाखवतो. मोबाईल ठेवले सुद्धा इथे अलाव नाही आहे आणि चामडं सुद्धा बिलकुल अलाव नाही आहे. हे बघा, हे स्टँड दिसत आहेत ना, हे मोबाईल ठेवण्यासाठी स्पेशल आहेत. लगेज असेल तुमचं, मोबाईल असेल, शू बघू शकता तुम्ही, तुमचे शू सुद्धा इथेच ठेवू शकता.
या तीन महारथी आहेत. ही माझी मामी आहे, ही मा ही माझी मम्मी आहे आणि माझी दुसरी मामी आहे. या तिघी शॉपिंग करतात. अक्षरशः दमवलं आहे आम्हाला. हे बघ, बॅग बघू शकता कशी ठेवली बाप्पांनी पायाला, एवढी मोठी बॅग शॉपिंग केले.
नाही ठेवली ते पळून घेऊन जातात. आमची तर बॅगच उचलून घेऊन गेलेली.
तिला बघा, मी महारथी बोललो तरी समजला नाही. ती फक्त हाय हाय करते. तिला मी टाईट जाऊ दे, चला, शॉपिंग महत्वाची त्यांच्यासाठी. बघू शकता आईस्क्रीम खातात, अमूलची आईस्क्रीम आहे आणि खरंच मी चेक केल्यानंतर अमूलचाच ब्रँड आहे. बघू शकता, हा बघा अमूलचाच ब्रँड आहे. हे ग्रीन स्टिकर आहे अमूल. या आईस्क्रीम खायला. शॉपिंग करून दमले, आता आईस्क्रीम खातात आणि थंडीच्या दिवसातच आईस्क्रीम खातात. सर्दी तर यांना नक्की होईल. ओडिशा गव्हर्नमेंटची रोड सिस्टम बघू शकता किती लांब आहे, लांबलचक अशी एकदम सर्वांना पायी चालण्यासाठी सुद्धा चांगलं आहे. सिस्टीम चांगली आहे मला वाटली. मंदिरातली सुद्धा सिस्टीम भरपूर चांगली आहे. काही ठिकाणी चेंगराचेंगरी असते, परंतु असं नाही आहे. मुख्य मंदिरात थोडी होते, पण लाईनमध्ये राहिलो ना तर असं एकदम वाटत नाही. चांगली सिस्टीम आहे जगन्नाथपुरीची. मंदिराच्या आजूबाजू आजूबाजूचा परिसर बघू शकता. देव कोणत्या रूपात येईल सांगता येत नाही. असला क्यूट आहे ना. हा हा हो हो, जय जगन्नाथ. आपण मंदिर दर्शन करू आलो, शॉपिंग सुद्धा केली. आता आपण चाललोय पुरीचा समुद्र किनारा बघायला. चला, चेंज सुद्धा केला जरा, बीच अटायर केला आज, विअर हाफ पॅन्ट आहे. निघालोय towards beach, golden beach Orissa Puri. रिक्षा केली, साडेतीन किलोमीटरचं अंतर आहे, बघू शकता.
In paradise, yeah, I kinda like it. In paralyzed, yeah, why can't I see your face? You feel the same way, why don't you say my name?
पोचलेलो आहोत golden beach puri, Jagannath Puri. रात्री आलोय आपण पुरी, पुरीचा समुद्र किनारा रात्री फिरतोय. पश्चिम समुद्र किनारा भारताचा बघितला मी, पण हा पूर्व समुद्र किनारा पहिल्यांदा बघतोय. रात्री आहे. हा लाटा दिसतोय कॅमेऱ्यामध्ये दिसतायत, हा दिसतंय. चला जवळ जाऊ. लाटा बघू शकता, पाणी वाढतंय. I think high tide चालू आहे.
कॅमल, उंट बघू शकता. उद्या परत आलो तर येऊ आपण, पण आता बघू शकता. पुरीचा गोल्डन बीचचा तुम्ही नजारा बघू शकता. लाटा किती वाजत, रात्र असली तरी स्पष्ट दिसतंय, पांढरा पांढरा एकदम तुम्ही बघू शकता, शुभ्र पांढरा शुभ्र पा- पाणी आहे. हा हा Let the wave touch your feet. चला, बीचवर आले तर आल्यासारखी भेल खाऊ, कुठेतरी भेटेलच भेल. हा, इकडे काय चाललंय बघू आपण. लेझर,
तू डोळ्यावर पडतो, डोळा जातो त्याला दिसायला.
लेझर घ्यायचा प्लॅन चालू इथं. लेझरच्या बाबतीत चर्चा चालू आहे इथं. ठीक आहे, आपण पण त्यात इंटरेस्ट घेऊ बघा. भेलवाला भेटलाय, बघू शकता. हे काका विकताय भेल. भेलचा प्लॅन चालू आहे. भेल घेतले आणि इथे चणे, मुंगफली का भुईमुगाच्या शेंगा. रात्र आहे, दिसत नाही, स्पष्ट दिसत नाही. आणि ही भेल बघू शकता. पुरीच्या समुद्र किनाऱ्यावर सँड आर्ट बघायला भेटतंय आपल्याला. गौतम बुद्धांची प्रतिकृती बनवली आहे या दादाने बनवले. आपका नाम क्या है? Excuse me.
Pratap Parida है मेरा नाम.
बहुत अच्छा बना है आपने.
Thank you.
ते सँड आर्ट बघितल्यानंतर आपण पुढे जाऊ. हो, हॉर्स लग्नासाठी, नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी खजाना आहे ते, खजाना. क्रॅब्स फ्राय केलेत, फिश प्रॉम्फेट, बांगडा, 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 which fish? बांगडा, बांगडाच आहे. बघू शकता, फ्राय केलेले आहेत. हे एक तर कच्चे मासे आहेत, प्रॉन्स, चिकन पण आहे, ऑइल फ्राय, प्रॉन्स फ्राय. या मोठ्या वाले आहेत. बापरे बाप, किती प्रकार आहे ते. चाऊमिन. आणि असे फक्त एकच शॉप ना, भरपूर शॉप आहेत, बघू शकता. ओडिसाच्या समुद्र किनाऱ्याचे शॉप्स.
शॉप्सच शॉप्स आहेत, नजर जाईल तोपर्यंत शॉपच आहे. इकडून शॉप सुरू होत आहे आणि रेअरली महाराष्ट्रीयन डिश आहे काय समजत नाही. पावभाजी आहे? हां, ओके.
तो बाळा गे- गया गया
महाराष्ट्रीयन डिश मला पहिल्यांदा दिसले. पावभाजी बघू शकता, पावभाजी आहे, छोले भटुरे वाटतायत. ॲज अ महाराष्ट्रीयन आपल्या तोंडाला पावभाजी म्हणजे पाणी सुटतं. बघूया आता आपण इथली पावभाजी ट्राय करू. ओडिसाची पावभाजी कशी आहे. ओरिजिनली ती आपली महाराष्ट्रीयन डिश आहे पावभाजी. आता इथल्या पावभाजीचा मी टेस्ट घेतो. चला आता आपण पावभाजी ट्राय करू. भैया एक दोन पावभाजी, एक पावभाजी, ओडिसामधली पावभाजी. त्याला आता बनवत आहेत. Thank you, दादाने दिले बनवून. टेस्ट करा बघू, टेस्ट करा, तुम्हाला कशी टेस्ट वाटते बघू. आपल्या इकडच्या नाही इथली काय फरक आहे? मला तर आत्ताच पातळ वाटते ती. हा
थोडे वेगळे टेस्टी वेगळे आपल्यासारखे नाही,
आता आपण ट्राय करूया ओडिसाची पावभाजी, महाराष्ट्रीयन डिश आहे.
सारखी टेस्ट नाही हो.
ओरिजिनलच्या ओरिजिनल ना, महाराष्ट्रामधलं आणि याच्यामध्ये फरकच असेल.
फरक आहे.
ठीक आहे, पण व्हेज तर खायला भेटला.
बस बरी आहे.
ठीक आहे, संपवा, मला नको. ओडिसाची पावभाजी आपण खाल्ली. तो पाव थोडा जास्तच गोड होता. जसं महाराष्ट्रामध्ये टेस्ट असते तशी थोडी टेस्ट नाही आहे, जास्त गोडवा होता त्यामध्ये, त्यामुळे ओरिजिनल पावभाजीची टेस्ट आली नाही. ठीक आहे. पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर आपण आहोत. बघू शकता इडल्या दिसत आहेत आणि हे भज्या दिसत आहेत. इकडे मंचुरियन आहे, पॅटीस आणि मिरची आहे. चाट नको आपल्याला, पाणीच पुरी पाहिजे, बाकी कुठं काही नको आता. सर्व गोड गोड आहे इकडे. हां हां, पाणीपुरीवाला दिसला आपल्याला लांब असं. आणि आपला नशीब आहे तिथे ऑनलाईन म्हणजे जीपे आहे. ओडिसामध्ये एटी पर्सेंट शॉप्सवर जीपे किंवा फोनपे यूज करत नाहीत आणि कोलकात्यामध्ये नाईंटी पर्सेंट करत नाहीत, अजिबात नाही. आपल्या महाराष्ट्रात जसं आहे तसे इथे ऑनलाईन सिस्टम नाही आहे. चला आपण आता इथे काय करू. बघू शकता पाणीपुरीचा शॉप इथे आहे. नशीब भेटला. मेन मार्केटमधल्या मोठ्या मोठ्या शॉपमध्ये सुद्धा सिस्टीम नाही आहे इकडे.
ती पावभाजी तर म्हणजे एकदम गोड लागत होती आणि ती पाणीपुरी एवढी तिखट केलेली बाबा. आणि मेन म्हणजे इथं पाणीपुरी मीडियम किंवा काय बोलतात त्याला, गोड मिळतच नाही, सेफ खट्टा. हा, ठीक आहे चला. प्रत्येकाची आवड असते. मार्केट आहे बीचवर, बीचवर फिरतो आपण. Golden beach Puri, Puri Odisha. Non veg, non veg असं नॉनव्हेज नॉनव्हेज नॉर्मल आहे रे इकडं. आणि शॉपिंग काय संपत नाहीये, शॉपिंगवर शॉपिंग शॉपिंग, नुसती शॉपिंग बस. तर मला ही टी शर्ट आवडली, ती घेतली मी. चला आता मी निघतोय हॉटेलवर.
In paradise, yeah, I kinda like it. In paralyzed, yeah, where can I see?
इकडे मध्ये थांबलोय आपण. व्हेज पॅटी घेतले मी इथनं. ते तिकडं दादा ओव्हनमध्ये गरम करतायत. बेकरी आहे समोर, बघू शकता. व्हेज पॅटी पार्सल करताय. सर्व होते, मीच घेऊन टाकले. बघू शकता या शॉपमधनं घेतलं आपण, चांगलं वाटलं मला म्हणून घेतलं. रात्रीचे वाजले दहा तरी मार्केट ओपन आहे. बघू शकता एकदम फ्रेश फ्रुट्स मिळतात इथे. मी सकाळी घेतलेले. चला आजचा जगन्नाथपुरीचा आपला पहिला दिवस खूप सुंदर होता. आपला दर्शनसुद्धा खूप चांगला झाला आणि शॉपिंग झाली जगन्नाथपुरी मार्केटमध्ये. त्यातच आपण गोल्डन बीच पुरीचा आपण पाहिला, नाईट आउट केली. जर तर जगन्नाथपुरीच्या पहिल्या दिवसाची ही व्हिडिओ मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Sudarshan Mhatre व्लॉग्स या आपल्या चॅनलला. तोपर्यंत मंडळी तुमचं आमचं नातं आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.